नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्हा हा गेल्या चार ते पाच महिन्यापासून राज्यासह देशात चर्चेत आहे. अपहरण, खंडणी, खून, दरोडे यासारख्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अनेक घटना उघडकीस आल्या आहेत. अशातच त्याच बीडच्या दोन समाजसेवकाने जिल्ह्यात माणुसकी जिवंत असल्याचे दर्शन घडविले आहे. अंत्यविधीसाठी पैसे नसलेल्या त्या सात वर्षीय चिमुकलीवर बीडच्या अमरधाम स्मशानभूमीमध्ये नातेवाईकांच्या उपस्थितीत दोन समाजसेवकांकडून दफनविधी करण्यात आला आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की शुक्रवार दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊच्या सुमारास एक महिला आपल्या सात वर्षीय चिमुकलीला घेऊन बीड जिल्हा रुग्णालयात दाखल झाली होती. यावेळी तिने माझी मुलगी रात्री झोपल्यानंतर आज सकाळी झोपेतून उठत नसल्याचे सांगितल्याने डॉक्टरांनी त्या सात वर्षीय चिमुकलीला तपासून ती येण्यापूर्वीच मरण पावल्याने सांगून पुढील कारवाईसाठी सरकारी दवाखाना पोलीस चौकी अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल सौदागर यांना एम एल सी पाठवून दिली होती. परंतु सदरील महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याने तिने माझ्याकडे अंत्यविधीसाठी पैसे नसल्याचे कारण पुढे करून ती महिला निघून गेली होती. दरम्यान त्या सात वर्षीय चिमुकलीचा मृतदेह शवविच्छेदन गृहामध्ये ठेवण्यात आला. या अंगाला शहारे फोडणाऱ्या घटनेची माहिती रुग्णसेवक तथा पत्रकार अमजद खान यांना देण्यात आली. पोलिसांची मदत घेऊन अंत्यविधीसाठी पैसे नसल्याचे सांगून निघून गेलेल्या आईचा व नातेवाईकाचा शोध घेऊन त्यांना आज दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी बीड येथील अमरधाम शमशानभूमी येथे अंत्यविधीसाठी बोलावून घेत द्वारकाधीश मित्रमंडळाच्या मदतीने त्या मयत मुलीच्या नातेवाईकांसह परशुराम गुरखुदे, रुग्णसेवक पत्रकार अमजद खान, अक्षय रेडे, वाहन चालक शेख शाहिद यांनी आज दुपारी दफनविधी केला असून त्यांच्या या कार्यामुळे बीड जिल्ह्यात माणुसकी जिवंत असल्याचे उदाहरण समोर आले आहे. दरम्यान एकीकडे समाजात कुटुंबातील जिवंत माणसामधील नातेसंबंधांची वीण सैल होत असताना मृत पावलेल्या लोकांकडे पाहण्यासाठी सुद्धा कुणाकडे फारसा वेळ नसतो. बेवारस असलेल्यांचे तर हालच आहेत. अशा स्थितीत बेवारस मृतदेहावर एखाद्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे अंत्यसंस्कार करण्याचे ध्येय बाळगणारे रुग्णसेवक तथा पत्रकार अमजद खान हे गेल्या पंधरा वर्षापासून निस्वार्थपणे प्रसिद्धीपासून दूर राहून करत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.